नमस्कार मित्रांनो, एड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता शशिकला रुजिदाला म्हणू लागते, काय गं रुजिदा, काय गरज होती तुला त्या रायाला शोधण्यासाठी जाण्याची, बाळाला एकट्याला टाकून? आणि काल रात्रीसुद्धा मंजिरी उशिरा घरी आली तोपर्यंत तू जागी होती. तुझ्यासाठी एवढं जागरण चांगलं नाही आहे, कधी कळायचं तुला? सारखं आपलं तर राया राया करत असते. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हे बघ मम्मी, रायाले मी माझं भाऊ मानले, त्यामुळे गेले होते मी त्याला शोधण्यासाठी थोडा वेळ. मग काय झालं? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो लांबच्यांना करा भाऊ भाऊ आणि जवळच्यांना त्यांना करा दूर दूर, हो की नाही? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, हे बघ मम्मी, रायाने माझ्यासाठी जे काही केलं ना ते मी कधीही विसरू शकत नाही आणि ते माझ्यासाठी कोणीही करू बी शकत नाही. आता मात्र लगेच शशिकला इथे जीजीला म्हणू लागते, बघा बघा तुमच्या पोरी बघा कशा वागतायत ते. तुमची ही मंजिरी तर रायाच्या पाठीमागे गेलीच, पण आता तिने माझ्या रुजिदाला फितून फितून तिच्या पाठीपाठ तिकडं रायाकडे चालवलंय. मग काय करायचंय, तुम्हीच आपले बघून घ्या, असे म्हणून आता शशिकला तिथून निघून जाते. त्याच वेळेस आता जीजी लगेच मंजिरी आणि रुजिदाला म्हणू लागते, बघा तुमच्यामुळे अजून काय काय ऐकून घ्यावं लागणार आहे ना तेच कळत नाही आहे. काय गरज होती त्या रायाला शोधून काढायची? पोलिसांनी काम केलं असतं ना ते, पण तुम्हाला कोण सांगणार? चांगलं वाईट कधी कळणार ना तेच कळत नाही आहे तुम्हाला. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो ना, हल्ली आपल्या पंढरपुरात काय चालू आहे ना तेच कळत नाही. विठुरायाच्या दागिन्यांची चोरी काय होती, दिवसा लोकांवरती हल्ले काय होतात, काय चालू आहे काहीही कळत नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी मग तो राया शुद्धीवर येताच तू विचारलं का त्याला परवा रात्री काय झालं होतं, कोणी तुला गुंगीचं औषध पाजलं होतं, काही समजलं का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी मी त्याला विचारणारच होते, अगं पण मरणाच्या दारातनं परत आलाय तो, लगेच कसं विचारायचं त्याला, मग नाही विचारलं. आणि नाना तुम्ही टेन्शन घेऊ नका, ज्याने कोणी विठुरायाचे दागिने चोरलेत ना तो माणूस नक्की सापडेल आणि ते गुंड कोण होते याचाही शोध जय नक्की घेणार आहे, त्यामुळे जय सगळं काही ठीक करेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे बापरे, जय सरांवरनं डायरेक्ट जय, मंजिरी काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी त्या दिवशी जयचा वाढदिवस होता ना, तेव्हा तो मला म्हणाला की आजपासून मला जय सर नाही म्हणायचं, फक्त जय म्हणायचं, हेच माझं गिफ्ट असं समज. तेव्हापासून मग मी जयच म्हणू लागते. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे मी ना नाश्ता करून घेते, असे म्हणून ती आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस जीजी लगेच नानांना म्हणू लागते, जय खरंच खूप चांगला आहे ना, किती करतो तो सगळ्या लोकांसाठी. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, आणि आपली मंजिरी काही कमी आहे का, ती किती इतरांचा विचार करते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो ती करते इतरांचा विचार, पण तिचा विचार कधी देव करणार आहे कुणास ठाऊक. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, तू नको काळजी करू, तिचा विठुराया तिच्यासोबत आहे. आता मात्र विठुरायाचं नाव घेतात जीजीला राग येतो, जीजी लगेच बाहेर निघून जाते. तर इकडे आता पोलीस स्टेशन बाहेर राया आलेला असतो. आता मात्र राया लगेच जयला फोन लावतो. तेव्हा आता फोन उचलताच राया ते म्हणू लागतो, विजेची तार आणि पेटता अंगार आणि रायाचा वार कधीही खाली जात नाही. आता मात्र रायाचा आवाज ऐकताच लगेच जय म्हणू लागतो, ए राया, काल एवढी जिरली अजून भागलं नाही वाटतं तुझं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ घोरपडे, तू जे काही कांड केलंय ना मिस फायरला फसवायचं, त्याचा सगळा पुरावा आहे माझ्याकडे, सगळा हिशोब आहे. त्यामुळे लवकरात लवकर इकडे बाहेर येऊन मला भेट, का मी आतमध्ये येऊ? एकदा का मी आतमध्ये आलो की तुझा सगळा हिशोब बरोबर करणार. मग तुझ्या सगळ्या हवालदारांसोबत सगळ्या पोलिसांसमोर तुझा हिशोब चुकता होणार. मग बघ तुझ्यावर कसे थुंकतील ते तुझे कारनामे बघितल्यानंतर. त्यामुळे तू बाहेर येतोय का मी आतमध्ये येऊ ते लवकरात लवकर मला सांग. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए राया, तुम्हाला धमकी देतोय का? तेव्हा राया म्हणू लागतो, ही पोकळ धमकी नाही आहे, हा राया जे काही बोलतो ना ते अगदी खरं खरं बोलतो, त्यामुळे आता तुझा हिशोब बरोबर होणार. तेव्हा लगेच आता जय फोन बंद करतो आणि म्हणू लागतो, काल एवढी मस्ती जिरली याची तरी आज हा एवढा टमाटमा बोलतोय, नक्की याच्याकडे काय पुरावा आहे? नाही नाही, मला जाऊन बघावं लागेल, मला असं इथे शांत बसून जमणार नाही. असे म्हणून आता जय लगेच इकडे बाहेर रायाकडे येतो आणि रायाला म्हणू लागतो, अरे राया, काल एवढा मातीत गेला होता तरी तुझी हौस झालेली दिसत नाही आणि मला धमक्या देतोय. मी कोण हे विसरलास का तू? मी एक पोलीस अधिकारी बरं का, नीट लक्षात ठेव. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का, पोलीस अधिकारी? अरे तू तो आहे ज्याने मला मातीत गाडले आणि तू मातीत मला गाडलेलं असतानाही जमीन फाडून हा राया वर आलाय तुझा हिशोब चुकता करायला. आता खूप झालं, आता मिस फायरच्या घरच्यांसमोर तुझा हा काळा चेहरा मी आणणार. आता तुझा खेळ संपला. काल तू मला जिवंत मातीत गाडण्याचा प्रयत्न केला ना, तुझीच गुंड होती ना, तुझाच हा सगळा प्लॅन होता ना, पण आज बघ, आज माझ्याकडे तुझ्याविरुद्ध पुरावा आहे बरं का. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, काय बोलतोयस तू? अरे मीच तुला शोधून काढलंय आणि मातीतून वर काढलंय, नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तू नाही आहे, तू नाही, मिस फायरने मला तुझ्यापासून वाचवलंय. इतक्या दिवस मी मिस फायरला तुझ्यापासून वाचत होतो, पण आज मिस फायरने मला तुझ्यापासून वाचवलंय. त्यामुळे तुझा हा काळा चेहरा तिच्यासमोर यायलाच हवा. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का? मग जा, जाऊन सांग. जीजी, नाना सगळ्यांना सांगणार आहे का माझं खरं रूप? ऐकतील तुझं? जाऊन सांगा, जा जा, असे आता जय म्हणू लागतो. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, तुझं कोणी ऐकणार आहे का? मी पोलीस आहे पोलीस, आणि त्यांचा माझ्यावरती किती विश्वास आहे तुला माहिती नाही का? आणि तुझ्याकडे कितीही पुरावे असले तरी कायदा माझ्या हातात आहे राया. त्यामुळे कायद्याने कोणते पुरावे खरे कोणते खोटे हे ठरवायचा अधिकार माझाच आहे. त्यामुळे नीट लक्षात ठेव, मी पोलीस आहे पोलीस. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए कायद्याच्या धमक्या मला देऊ नको. आता बघ माझ्याकडे काय पुरावा आहे हे बघितल्यानंतर तुझ्या पायाखालची जमीन कशी सरकते ते. त्या दिवशी रात्री तू मिस फायरला जेवणासाठी बाहेर घेऊन गेला आणि त्यानंतर तिच्यावरती वाईट नजर असणाऱ्या घोरपड्यात तू तिला गुंगीचं औषध पाजलं आणि तुझी ती गुंड टिल्लू माणसं तू कामाला लावलेली होती. हा सगळा पुरावा आहे माझ्याकडे. आणि हो, तुला मिस फायरला गुंगीचं औषध देऊन तिच्याबरोबर काय करायचं होतं, तिच्या अंगावरती हात टाकायचा होता, हे सगळं आता माझ्या लक्षात आलं आहे. त्यामुळे आता मी हे सगळं मिस फायरच्या घरच्यांसमोर आणणार. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, मी जेवढा बिनडोक समजत होतो तुला तेवढा तू बिनडोक नाही आहे. तू तर खरंच खूप हुशार आहे. तुला तर माझा सगळा प्लॅन समजला. आता आता काय करायचं? अरे बापरे, जा आता जाऊन सांग, मिस फायरला सांग, तिच्या घरच्यांना सांग, जा पटकन. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, आपल्याला हलक्यात घ्यायचं नाही हं. असे म्हणून राया आता आपला मोबाईल काढतो आणि लगेच त्यात त्या दिवशीचा CCTV फुटेजचा व्हिडिओ दाखवतो. आता मात्र त्यात जय आणि ते गुंड मंजिरीला गुंगीचं औषध देऊन कसे हसत असतात हा सगळा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला असतो. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, बघ बघ, तुझी ही टिटू माणसं तुझ्याबरोबर कशी हसतायत मिस फायरला इथे गुंगीचं औषध देऊन. मग आता हे सगळं मी मिस फायरला जाऊन दाखवणार आणि मग बघ तुझा खरा चेहरा त्यांच्यासमोर येणार. घोरपडे, तुझा खेळ संपला. असे म्हणून आता राया इकडे मंजिरीच्या घरी निघालेला असतो. तर इथे आता मंजिरी दुकानात निघालेली असते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी तू आराम कर, थांब ना जरा वेळ इथे, रात्री खूप जागरण झालंय तुझं, राधा बघेल ना दुकानात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही गं जीजी, राधा एकटीच असते दुकानात आणि तसं बी आता गिऱ्हाईक जास्त येतात ना, त्यामुळे मला जावंच लागेल. त्याच वेळेस राया तिथे येतो. आता मात्र रायाला आलेलं बघताच मंजिरी म्हणू लागते, राया तू इकडे? अरे काल एवढं तू मरणाच्या दारातनं परत आला, एवढा विटनेस पण आहे तुला आणि तू आज लगेच घराबाहेर पडला, कशाला आला इकडे, काही काम होतं का? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ए राया कशाला आलाय रे बाबा आता इकडे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, मंजिरी, सगळ्यांना मला तुम्हाला एक सांगायचं आहे. त्या दिवशी रात्री मिस फायरला गुंगीचं औषध कोणी पाजलं होतं हे सगळं सांगायचं आहे. त्या जयचा खरा चेहरा तुमच्यासमोर आणायचा आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय जयचा? अरे जय एक पोलीस अधिकारी, हे विसरला का तू? आणि जयबद्दल बोलण्याचा तुला कोणी अधिकार दिला? असे आता जीजी इथे रायाला म्हणू लागते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणत असते, अगं जीजी शांत हो, तो काय म्हणतोय आधी ते तरी ऐकून घे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो माझ्याकडे सगळे काही पुरावे. त्या दिवशी मिस फायरला फसवून त्या घोरपडेने तिच्याबरोबर वाईट कृत्य करण्याचा प्रयत्न केला, हे सगळं मला तुम्हाला सांगायचं आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तोंडाला येईल ते काय बोलतोय, आणि ते पण जयबद्दल, जयबद्दल असं बोलणं मी ऐकून घेणार नाही हं, तुला सांगून ठेवते. जय किती चांगला आहे हे फक्त आम्हाला माहिती आहे, असे आता येथे जीजी रायाला म्हणू लागते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण तुला नेमकं म्हणायचं आहे काय ते तरी बोल. त्याच वेळेस आता पाठीमागनं जयही तिथे आलेला असतो. आता मात्र जय शांत उभा राहून रायाचं सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मंजिरी हे बघ, त्या दिवशी रात्री काय घडलं होतं, ती गुंड कोण होती हे मला माहिती नाही, पण यामागचा करता करविता कोण होता आणि त्याचा काय हेतू होता हे सगळं मला माहिती आहे आणि तेच मला तुम्हाला सांगायचं आहे. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, अरे जय तू बाहेर का उभा आहेस, ये ना आतमध्ये ये, आणि हा राया काय बोलतोय बघ, ये इकडे. आता जय लगेच आतमध्ये येतो. आता मात्र तो रागानेच रायाकडे बघत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया बोल ना, काय म्हणायचं होतं तुला, सांग पटकन. मग लगेच जीजी मंजिरीला म्हणू लागते, कसलं काय सांगायचं या गुंडाला, आला इथे आपला टाइमपास करायला. खरं तर त्या दिवशी यानेच तुला गुंगीचं औषध पाजलं होतं मंजिरी, तुझ्या लक्षात कसं येत नाही? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी काय बोलताय तुम्ही? अहो मी जर मिस फायरला गुंगीचं औषध पाजलं असतं तर मी तिला घरी का घेऊन आलो असतो? अहो मी तर तिला हातसुद्धा लावला नाही, विचारा बरं, तिला विचारा. तेव्हा आता लगेच राया मंजिरीला म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, कितीही माणूस गुंगीत असलं तरी त्या दिवशी काय झालं हे सगळं तुला आठवत असेल, आपल्या आत्म्याला सगळं माहीत असतं, त्यामुळे तू नीट विचार करून विचार बरं, तुझ्या आत्म्याला विचार त्या दिवशी नेमकं काय झालं होतं, आठवण्याचा प्रयत्न तर कर तू. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो जीजी त्या दिवशीचं मला बरंचसं आठवतंय, ज्यांनी कोणी मला रुमाल लावून बेशुद्ध केलं होतं ना, तो गुंड राया नव्हताच. आणि ती आजूबाजूला जी गुंड होती जयला मारत होती तीही रायाची गुंड नव्हती ग. आणि राया तिथे कुठेही दिसत नव्हता. आणि जयसरांनाही एवढं रायाने का मारलं असतं? नाही नाही, रायाचा याशी काही संबंध नाही आहे जीजी. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं पण या पाठीमागचा करता करविता हा रायाच असणार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी, मी असं का करेल? आणि मी जर मिस फायरला गुंगीचं औषध दिलं असतं तर मी तिला का घरी आणलं असतं? नाही, हे सगळं मी केलेलंच नाही आहे. हे करणारा माणूस तर खरा चेहरा तुम्हाला आता मी दाखवणार आहे. आता मात्र लगेच राया मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, हे घे मिस फायर, हा मोबाईल घे, बघ यात तुला एका माणसाचा काळा चेहरा आणि त्याचं खरं सत्य तुझ्या समोर येणार आहे. आता मात्र मंजिरी लगेच रायाचा फोन हातात घेते आणि म्हणू लागते, काय दाखवायचं राया तुला नेमकं? अरे बोल ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आता बोलायचं नाही आहे मिस फायर, आता माझ्याकडे त्या दिवशी रात्री तुला गुंगीचं औषध कोणी दिलं आणि ती गुंड कोण होती या सगळ्याचं CCTV footage आहे. त्यामुळे आता बोलून काही उपयोग नाही. जे काही असेल ना ते सगळं तुमच्यासमोर दिसणार आहे. लाव तो व्हिडिओ, असे आता राया इथे मिस फायरला म्हणू लागतो. आता मात्र जय एकदम शांत असतो. त्याचवेळी शशिकला लगेच मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आज तर खूपच मजा येणार आहे. इथे तर खूपच मस्त सीन चालू आहे, तो पण बिना पैशाचा पिक्चर, खूप भारी मजा येते. शशिकला आता फक्त बघत राहायचं मग काय काय होतं इथे, असे म्हणून आता ती मनाशीच हसू लागते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणत असते, अरे राया पण काय नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, तू लाव तर व्हिडिओ. आता लगेच मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे रायाच्या फोनवरती फोन वाजू लागतो. तेव्हा आता मंजिरी लगेच रायाला म्हणत असते, राया तुला फोन आलाय. राया आता पटकन फोन उचलतो तर फोनवरती अण्णा असतात. तेव्हा अण्णा त्याला म्हणू लागतात, राया पटकन तुला एक मेसेज पाठवतोय, तेवढा मेसेज वाच. आता लगेच राया तो मेसेज वाचू लागतो तर इथे घोरपडेने अण्णांना किडनॅप केलेलं असतं. आता घोरपडे लगेच जयला हसू येतं, कारण आता रायाचा सगळा प्लॅन फस्त करण्यासाठी त्यांनी सगळी तयारी केलेली असते. तेव्हा लगेच आता राया मेसेज वाचू लागतो तर त्यात दिलेलं असतं, तू जर आता एक मिनटं जरी इथे थांबला ना तरी तिकडे तुझ्या अण्णाचा एन्काउंटर केला जाईल. आता मात्र आपल्या अण्णाला वाचवण्यासाठी राया लगेच आपला मोबाईल घेऊन तिथून निघालेला असतो. तेव्हा मंजिरी त्याला थांबवते आणि म्हणू लागते, राया थांब, तुला काहीतरी दाखवायचं होतं ना? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मला जायचं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, माझं मन मला सांगतंय तुला काहीतरी सांगायचं आहे, पण कोणीतरी तुला थांबवतंय ना ते सांगण्यापासून. आता मात्र राया मंजिरीसमोर सत्य कसं आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.